शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर किंवा पुनरुत्पादक शेती ही एक कन्सेप्ट जी आहे ते चालू आहे किंवा कृषी विभागसुद्धा आता हवामान अनुकूल तंत्रज्ञानाच्या अंतर्गत शून्य मशागत तंत्रज्ञानाचं जे आहे ते अवलंब करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना प्रोत्साहित करत आहे. इथे एक शेतकरी आहे जे स्वयंप्रेरित होऊन किंवा प्रतापदादा चिपळूणकरांचं जे काही तन देई धन हे पुस्तक आहे किंवा एस आर टी जी आहे किंवा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये जे काही देण्यात आलेलं तंत्रज्ञान शून्य मशागत तंत्रज्ञान, तर हे सगळं पाहून जे आहे ते त्यांनीसुद्धा जे आहे ते यांच्या शेतामध्ये जे आहे ते आता हे जी काही मागं टोकन चालू आहे महिलांच्या माध्यमातून तिकडे दिसते, तर आता हे तिसरं पीक त्यांचं शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करून त्यांनी जे आहे ते करत आहेत. तर त्यांचे हे मागचे जे काही दीड वर्षातले जे काही अनुभव आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं उत्पादन खर्च त्यांचा कमी झालेला आहे, पैशांची बचत झालेली आहे आणि उत्पादनामध्ये वाढ कशा पद्धतीनं झालेली आहे, ह्या गोष्टी थोड्याशा आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा आणि कशा पद्धतीनं तुम्ही किती एकर क्षेत्रावर शून्य मशागत करताय?
नमस्कार, मी संदीप साहेबराव पवार, मुक्काम पोस्ट मोटेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील एस आर टी शेतकरी आहे. माझं एस आर टीचं क्षेत्र दहा एकर आहे आणि हे माझं दुसरं वर्ष आणि तिसरं पीक आहे.
हम्म. हम्म.
एस आर टी प्रथम मी आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे आणि एस आर टीची सर्व टीम, निवळकर सर असतील, बेडवाल सर असतील, जी बी खंडागळे सर असतील, आमचे मित्र पाहुणे आणि कृषीचेच सहाय्यक येरकळ सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेल्या वर्षीपासून हे एस आर टी पीक पद्धतीचा अवलंब करून या ठिकाणी टोकन करत आहे.
हम्म. हम्म. तर पहिल्यांदा जे आहे म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही नांगरणी केली, त्याच्यानंतर जे काय आहे ते इथं बेड तयार केले, तर हे बेड किती फुटाचे केले आणि कशा पद्धतीनं मागचा खर्च तुम्हाला लागला?
एस आर टी पीक पद्धतीमध्ये खर्च हा पहिल्याच वर्षी आहे.
हम्म.
सुरुवातीला जमिनीची खोल नांगरट करून रोटर करणे, रोटर करून त्यावरती सऱ्या सोडणे.
हम्म. हम्म.
सोयाबीन आणि हरभरा हे जर आपलं पारंपरिक पीक असेल किंवा त्याला जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपल्याला जर याच्यामध्ये मिश्र पीक पद्धतीमध्ये तूर जर असेल तर चार फुटी बेड योग्य होतात.
हम्म.
यावर्षी मी त्याचा पण प्रयोग केलेला आहे. दोन बेडवरती सोयाबीन आणि त्याच्यानंतर एक बेड एक बेडवरती तूर अशी लागवड केलेली आहे.
हम्म. बर, म्हणजे कसं केलेलं आहे आता समजा हे बेड आहेत. हां हां हो
हां, हे दोन बेड आहेत. आता समजा इकडचा बांधाचा भाग आहे, सुरुवात इथून झाली माझ्या शेताची.
हो बर हो
बेडचा पहिला बेड पहिला बेड मी तूर टोकन केली आणि दुसरं हां हां सिंग हां सिंगल लाईन तिकडच्या चार आणि दोन सहा सहा एकर सात एकर क्षेत्रावरती तसा प्रयोग आहे.
बर. आता ह्याच्यात तूर सिंगलच केली का एकच लाईन का दोन घेतल्या? बर, म्हणजे एकाच ह्या बेडवर फक्त तुरीची एकच जे आहे ते बी टोकन केलं.
एकच लाईन दीड सव्वा दीड सव्वा दीड फुटावर दोन दोन बिया टोकन केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे इथं सोयाबीन केलेलं आहे आणि परत हा बेड सोयाबीनचाच आहे आणि परत त्याच्यावरती सिंगल लाईन टोकन केलेली आहे.
हां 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 ओके. बर बर. हां, इकडं तेच म्हणजे दोन काकऱ्या जे आहेत ह्या दोन बेड आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन हां हां
म्हणजे हां चार चार काकऱ्या सोयाबीन आहे आणि ती काकरी आणि ही काकडी तूर आहे.
तुरीची केलेली आहे. बर. आणि ते तुरीमध्ये पण तुम्ही शून्य मशागतच जे आहे ते करणार, नंतर कापून घेऊन त्याचे बुडके तसेच ठेवून करणार आहेत.
शून्य मशागत, शून्य मशागत कापून घेऊन बुडके तसंच ठेवणार आणि नंतर परत तुरीमध्ये जर परवडलं तर त्या तुरीच्याच थोडंसं बाजूला म्हणजे दोन तुरीच्या मध्ये परत टोकन करणार, म्हणजे दुसरी तूर निघेपर्यंत ते बुडखा कुजून जातो जमिनीमध्ये.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, आता गेल्या वर्षी जे काही तुम्ही शून्य मशागत म्हणजे गेल्या वर्षी बेड तयार केले तुम्ही, बरोबर आहे.
हां,
आणि बेड तयार करून जे चार फुटाचे बेड तुमचे होते तर सोयाबीन टोकन केलं, तर सोयाबीन कोणती व्हरायटी तुम्ही टोकन केली होती आणि ॲव्हरेज काय आलं तुम्हाला, म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय ॲव्हरेजचा फरक पडला आणि बियाणं किती लागलं?
सोयाबीन पारं पारंपरिक पद्धतीमध्ये माझं हे टोटल क्षेत्र दहा एकर, त्यापैकी माझं तिकडलं जवळपास सात एकर क्षेत्र हे एकदम मुरमाडी आहे, त्याच्यावरती मुरुम आहे, हे त्यातली त्यात बऱ्यापैकी आहे, म्हणजे थोडंसं काळं आहे इथं पण मुरुम आहे खाली.
हं. बर. हां
तर गेल्या वर्षी मी चार फुटाच्या सरीवरती टोकन केली होती, दोन सऱ्यात टोकन सलग सोयाबीनच होतं.
हां बर.
त्यावेळेस मला एकरी सीड रेट पडला, ॲव्हरेज पडलं बियाचं अकरा किलो, एकरी एकरी अकरा किलो बियाणं टोकन केलं होतं.
एकरी अकरा किलो बियाणं लागलं. सोयाबीनची जात?
सोयाबीनची जात के डी एस सातशे सव्वीस होतं.
बर बर. तर अकरा किलोमध्ये टोकन पद्धतीनं तुम्हाला काय ॲव्हरेज मिळालं?
ॲव्हरेज आता कसं आहे, विभागा वाईज किंवा प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताच्या प्रतीप्रमाणे ॲव्हरेज असतं, पण मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की मला ज्या ह्या टोटल दहा एकर क्षेत्रामध्ये त्यात थोडं हलकं आणि बाकीचं जास्त हा हा हलकं आणि थोडं भारी असं मिळून मला जास्तीत जास्त एक दहा बारा दहा बारा कट्टे बारा तेरा कट्टे व्हायचे.
बरोबर आहे. हां. बर. बर.
तेच ॲव्हरेज माझं सोळा सतरा कट्ट्यावर गेलं.
म्हणजे पारंपरिक पद्धतीनं तुम्ही जी पेरणी करत होतात, जात तीच होती, तर तिथं पारंपरिक पद्धतीनं पेरणी केल्यास दहा ते बारा कट्टे व्हायचे.
हां हां, निश्चितच निश्चित वाढ होते.
हां. तर मग आता हां
आणि हे ॲव्हरेज आता मी सांगताना बारा तेरा कट्टे सुरुवातीला, नंतर पंधरा सोळा, असं प्रत्येकाला असं विशेष काही वाटणार नाही, कारण शेतकरी वीस वीस बावीस बावीस कट्टे काढणारे शेतकरी आहेत.
हां हो.
पण ज्या शेतामध्ये मुळात दहा बारा कट्टे होत होते पारंपरिक सलग आज कित्येक वर्ष झालं त्या शेतामध्ये तेच होत होतं आणि वर्षा ॲव्हरेज कमी होत जात होतं, त्या शेतामध्ये तेवढं वाढणं म्हणजे माझ्यासाठी ते एस आर टीचं वरदान असल्याचं मला ते वाटतं.
हां हो. बर. हां. म्हणजे निश्चित, म्हणजे सरी वरंबा तयार करून मग टोकन जी काही तुम्ही केली त्याच्यामुळे उत्पादनामध्ये निश्चित वाढ जी आहे ती तिथं झालेली आहे.
शंभर टक्के शंभर टक्के वाढ.
मग तुम्ही हे करत असताना महिलांच्या माध्यमातून टोकन केली का मशीननं टोकन केली?
मी दरवर्षी पण थोडंसं उरकत नसल्यामुळं मशीननं काही आणि महिलांना काही, म्हणजे अर्ध क्षेत्र मशीन आणि अर्ध महिलांना असं करतो.
असं दोन्ही पद्धतीनं करताय. बर बर. मग दोन रोपातलं अंतर, ज्या चांगल्या फुटवा करणाऱ्या जाती आहेत के डी एस सातशे सव्वीस सातशे त्रेपन्न, दोन रोपातलं अंतर किती ठेवता?
दोन रोपातलं अंतर माझं सात ते आठ इंच असतं आणि दोन ओळीतलं दीड फूट.
बर.
बरं बरं बरं. म्हणजे आता पण इथं जर बघितलं तर मला वाटतं तेवढंच तुम्ही अंतर मेंटेन केलेलं आहे.
हां, आता हे हो हो आता हे टोकन झालेले आहे इथं.
हो.
हे अंतर तर हे अंतर जवळपास हे असं दीड फुटाचं येतं आणि हे अर्ध म्हणजे आता हे इथं इथं उकरलेलं आहे तर एक सात ते आठ इंचाचं येतं, आठ नऊ इंचापर्यंत.
हां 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 हां. बरोबर आहे. हां, अशा तर अशा पद्धतीने तुम्हाला एकरी किती बियाणं लागलं म्हणले?
एकरी अकरा किलो लागते बियाणं, अकरा बारा, जास्तीत जास्त सोळा तेरा किलो, त्याच्यावरती नाही.
अकरा किलो लागत नाही. बरं. आता हे सोयाबीन कापणी केल्याच्या नंतर त्याचे अवशेष काही काढून टाकले होते का, काय केलं?
नाही नाही, ते औषध तसेच आहे. सोयाबीन आणि हरभरा.
हां हां.
आता हे ह्या ठिकाणी बघतात, हे आता हे मै नंतर माती चढवून घेतली ह्याच्यावर, फक्त बेड रिपेअर केला होता.
होय. बर बर.
माती हे दोन्ही साईडची माती ह्यावरती घेतली, त्याच्यामुळे बुडकं झाकली आहेत.
हो हो.
आणि हरभरा हरभरा आणि सोयाबीन, हे सोयाबीनचे बुडकं तसेच आहे.
हम्म हम्म. होय होय.
हे हरभरा आहे इथं समजा, हे हरभऱ्याचे, हे हरभऱ्याचा हे जुने अवशेष आहेत आणि हे कुजून जायला आता हे कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, पाहू शकता तुम्ही.
बरोबर आहे. हां हां हां. जुने अवशेष जे आहेत ते असेच आणि पूर्ण कुजवून गेलेले आहेत ते. हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हां, तर हरभऱ्याचे अवशेष सुद्धा तुम्ही तसेच ठेवले, सोयाबीनचे अवशेष तसेच ठेवलेले आहेत.
सोयाबीनचे पण तसेच.
आणि आता इथं फक्त जे आहे ते माती लावलेली आहे. तर हे माती लावण्यासाठी तुम्हाला एकरी खर्च किती आला?
<laughs> माती लावण्यासाठी माझा घरचा ट्रॅक्टर आहे, एकरी पाचशे ते चारशे पाचशे रुपयाचं डिझेल लागतं.
हम्म. हां.
आणि हे बाहेर करून घेतलं तर आता रेट जिकडं तिकडं वेगळे असतात, कुठं सातशे कुठं हजार रुपये नुसती सरी ओढायचा रेट आहे.
हो. बर. पण तरी बी ह्याच्यात जास्तीत जास्त एक आपले एकरी आठशे रुपये जातील. पण ते जर विचार केला म्हणजे दरवर्षासारखा आपण नांगरणी करायची, परत मोगडणी करायची, पाळी घालायची, रोटावेटर करायचं.
हो, सात आठ. महत्वाचा महत्वाचा मुद्दा असा आहे, ज्या रानामध्ये तण सतत होतंय तिथला शेतकरी तण कमी होतंय म्हणून दरवर्षी आता नांगरट करायला लागलाय.
हां. होय. बरोबर आहे.
ते नांगरट केल्यामुळे ते नांगरटीचा खर्च, नांगरट केल्यानंतर त्याला मोगडण करावं लागतं, पाळी करावं लागते, हे तीन गोष्टी म्हणलं.
हो.
आणि स्वतःचं ट्रॅक्टर असेल थोडाफार खर्च कमी होतो.
हां. हां.
आणि सर्वच जर बाहेरच्या ट्रॅक्टरकडून करून घ्यायचं म्हणलं तर आज रेट नांगराचा सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये रेट आहे.
बरोबर आहे.
पाळी रोटरचा रेट जवळपास दोन हजार रुपयाच्या आसपास आहे आणि पाळी हजार बाराशे रुपये पाळी आहे. परत त्याच्यात प्लस पेरणी आली, म्हणजे हे चार कामं करावं लागतात आपल्याला दरवर्षी.
हम्म. होय.
ह्या चार कामाचे चार हजार जर चार हजार पाच सहा हजार चार पाच हजार जरी पकडले तरी माझा आज दहा एकर म्हणलं तरी चाळीस हजार रुपये दहा एकरमध्ये माझे त्याचे वाचलेले आहेत.
होय. बचत झाली. हो.
हो, गेल्या वर्षी फक्त तेवढं केलं आणि यावर्षी मला काहीच करायची गरज पडली नाही.
बरोबर. हां. म्हणजे तसं पाहायला गेलं तर एकरी किमान चार हजार रुपयांची बचत जी आहे ती निश्चित ह्या तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यामुळं.
हो, हमखास हमखास शंभर टक्के होती, शंभर टक्के होती. एस आर टी पीक पद्धतीचा अवलंब केल्यास तेही बचत होती.
हां हां हां.
आणि पिकाचं एकतर गादी वाफा, गादी वाफ्यावर कुठलंही जरी पीक आलं तर त्या पिकाच्या उत्पादनात निश्चित वाढ होते, हे शंभर टक्के खरं आहे.
हां. हो. हो. बर बर. आता मग आता जी काही तुम्ही माती लावलेली आहे, त्याच्यानंतरचं नियोजन कशा पद्धतीने? आता तिसरं पीक मला वाटतं की हे पलीकडे जे काही महिला दिसत आहेत हे तिसरं पीक आहे तुमचं, तर आता कशा पद्धतीने नियोजन केलंय?
आता ह्या महिला टोकन करत आहेत आणि ह्या महिलाच्या पाठीमागं उगवणी.
हां.
पूर्व तणनाशक टाटा मार्क हे आता कंपन्या भरपूर आहेत.
हां हां बरोबर आहे. डायक्लोसराम नावाचा घटक.
हां, डायक्लोसोम स्लोमनमध्ये म्हणजे दोन चार सुमोटोमो कंपनीचं मॅक्स आहे, बरेच आहेत.
हो हो
मी टाटा मार्क फवारलेला आहे ह्याच्यावरती.
बर
हे कंपनीच्या म्हणण्याप्रमाणे तीस चाळीस दिवस तण येत नाही ह्याच्यावरती.
बर बर अशा पद्धतीचं तुम्ही उगवण पूर्व तणनाशक वापरून जे आहे ते ह्याच्यावरचं तणांचं व्यवस्थापन जे आहे ते.
तणाचं व्यवस्थापन करायचं.
बरं, आता सोयाबीन उगवून आल्याच्या नंतर पुढचं नियोजन कसं आहे तणाचं तुमचं?
आता सोयाबीन उगवून आल्यानंतर ज्यावेळेस अठरा वीस दिवस होतील त्यावेळेस सिलेक्टिव्ह तणनाशक सोयाबीनला जे लागतात, परशूट, ओडिशी, आमोरा किंवा इतर कोणते असतील, तर शेतकऱ्यांचा सर्व अनुभव घेऊन परशूट फवारणं योग्य राहील आणि मी तेच करणार आहे.
हं, हं. होय. हां, बरोबर आहे. बर, इमामॉक्स आणि इमाजित हायपर जे आहे ते तुम्ही वापरणार आहे.
हां, इमॅजिन परशूटमध्ये जे घटक आहेत ते
ओके. होय होय बरं, ओके. तर निश्चित म्हणजे हे तण व्यवस्थापन पण तणनाशकाच्या माध्यमातून आपण व्यवस्थित करू शकतो आणि उत्पादन खर्च कमी करून शून्य मशागत तंत्रज्ञान यासारखीचं जे आहे ते आपण.
करू शकतो. शून्य मशागत तंत्राकडे वळू शकतो.
हां.
जमिनीला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो. कारण हे कुठून जमिनीच्या बाहेर काडी कचरा टाकणे हा चुकीची पद्धत.
होय. हां. होय.
असं आता इथून पुढं तर शंभर टक्के. आणि सध्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांनी पण एस आर टीचा प्रयोग सुरू केलेला आहे आणि पुढे चालून तो सक्सेस पण आम्ही आम्ही तर करतोय, सक्सेस आहे हे आम्हाला माहिती आहे.
हो, त्याच्यावर प्रयोग चालू आहेत. बरोबर आहे. बरोबर आहे. इतर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
आता शेती करणं फार अवघड झालंय.
हं,
शेतीतला खर्च वाढतोय, उत्पादनाला हमी भाव नाही निघालेल्या, तर शेतीवर खर्च कमी करता कसा येईल हे करून म्हणजे एस आर टी पीक पद्धतीचा अवलंब सर्व शेतकऱ्यांनी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
हं, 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 हं. हो.
प्रायोगिक तत्वावर का होईना एक एकरपासून जरी सुरुवात करून वर्ष दोन वर्ष जरी आपण तो प्रयोग बघितला आणि आपल्याला वाटतंय की ह्याच्यामध्ये परवडते, परवडणार तर शंभर टक्के वाटते, परवडते तर पुढे भविष्यात क्षेत्र वाढवू शकता.
हां. हो. हं, हं. बरं, ठीक.